शांत बाग, हलकं गूढ वातावरण. मंद गूढ संगीत, पक्ष्यांचे नैसर्गिक आवाज. एक लहान मुलगा, आर्यन, वय 8 ते 9, बागेत खेळताना दिसतो. त्याच्या चेहऱ्यावर कंटाळा. आर्यन, थोडा वैतागलेला. आज खूप कंटाळा आलाय. काहीतरी मस्त घडायला पाहिजे. अचानक कॅमेरा झुडपांकडे झूम होतो. झुडपाखाली एक जुनी, गंजलेली पण चमकणारी छोटी घंटी दिसते. आर्यन हळूवारपणे घंटी उचलतो. घंटी वाजते, टिंग. वाजताच हलका प्रकाश आणि हवा हलताना जाणवते. आर्यनच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि थोडी भीती. दृश्य 2, जादूचा क्षण. घंटी, गूढ पण गोड आवाजात. मी जादूची घंटी. जेव्हा मनापासून इच्छा मागशील, जग बदलेल. आर्यन, आश्चर्याने. मी तर फक्त मजा मागितली होती. टिंग. आजूबाजूला बदल. फुलपाखरं उडतात. छोटा इंद्रधनुष्य. मांजर नाचतं. चॉकलेटचा पाऊस. अरे बापरे, हे तर जास्तच मजेदार आहे. याचा मराठीत प्रॉम्प्ट बनवा. सीन, बागेत अचानक गोंधळ. वातावरण गर्द गोंधळलेलं. वारा जोरात सुटतो, धूळ, पाने उडताना दिसतात. आकाशातून चॉकलेट पावसासारखं पडतं, जमिनीवर आणि लोकांवर चिकटपणा पसरतो. एक छोटी पांढरी मांजर थकलेली, दमलेली बसलेली. मधोमध आर्यन, वय 8 ते 9, गोंधळलेल्या चेहऱ्याने. अरे रे, मी फक्त थोडी मजा मागितली होती, गोंधळ नाही. कॅमेरा घंटीकडे फिरतो. घंटी शांतपणे टिंग आवाज करते. घंटीचा हलका प्रकाश, आवाज गूढ आणि शांत. जादू विचारात नसते, समतोलात असते. पुन्हा इच्छा कर. आर्यन डोळे मिटून शांतपणे हात जोडतो. तो हळू, मनापासून म्हणतो, सगळं पूर्ववत होवो आणि लोकांच्या चेहऱ्यावर फक्त हसू राहो. पुन्हा टिंग. जादू शांत होते. वारा थांबतो. चॉकलेट हळूहळू अदृश्य होतं. लोक हसत आहेत. सूर्यप्रकाश, वातावरण शांत आणि सकारात्मक. मांजर पुन्हा उठून शेपटी हलवते.
सीन: शांत सकाळचा प्रकाश. बाग स्वच्छ, पक्ष्यांचे हलके आवाज. घंटी आर्यनच्या हातात हलक्या प्रकाशात चमकत आहे. घंटी हलकेच हवेत तरंगत असल्यासारखी दिसते. घंटी हस्तमुख गोड आणि ज्ञानी आवाजात म्हणते, जग बदलण्यासाठी मोठी जादू लागत नाही. फक्त चांगला विचार पुरेसा असतो. आर्यन, वय 8 ते 9, हस्त घंटीकडे प्रेमाने बघतो. तो म्हणतो, मी आता रोज ही घंटी वाजवणार नाही. पण चांगलं विचारणं रोज करणार. कॅमेरा हळूहळू झूम आउट. आकाशात हलका प्रकाशाचे किरण. पार्श्वसंगीत आशावादी, प्रेरणादायी. शेवटचा स्क्रीन टेक्स्ट. खरी जादू घंटीत नसते. आपल्या विचारांमध्ये असते.